शेवग्यामध्ये शेतामध्ये बनावट दारूचा साठा हा जप्त करण्यात आलाय. पोलिसांकडून छापा टाकत एकोणचाळीस लाखांचा साठा जप्त करण्यात आलाय. जयेश गुंजाळ विरोधात आणखी एक गुन्हा नोंद झालाय. साक्री तालुक्यातील मजदे येथील जयेश गुंजाळ याच्या शेवग्याच्या शेतामध्ये छापा टाकत लपून ठेवलेला बनावट दारूचा एकोणचाळीस लाखांचा साठा पोलिसांनी जप्त केलेला आहे. दरम्यान पाच दिवसांपूर्वी साक्री या ठिकाणच्या पोलिसांनी ही धडक कारवाई केलेली होती. मजदी गाव शिवारातील गुंजाळ याच्या घरासमोरूनच दहा लाखांचं वाहन आणि सदुसष्ट लाखांचा बनावट दारूचा साठा जप्त केलाय. या प्रकरणी जयेश गुंजाळ विरोधात आणखी एक गुन्हा नोंद करण्यात आलाय आणि पुढील तपास पोलीस करतायत. जयेश गुंजाळ विरोधात आणखी एक गुन्हा नोंद झालेला आहे. शेवग्याच्या शेतामध्ये बनावट दारूचा साठा हा पोलिसांनी जप्त केलेला आहे. याआधी देखील अशा पद्धतीचा साठा हा पोलिसांनी जप्त केलेला होता आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा एकोणचाळीस लाखांचा साठा हा जप्त करण्यात आलेला आहे. शेवग्याच्या शेतामध्ये बनावट दारूचा साठा ह्या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. पोलिसांना याची माहिती मिळाली आणि पोलिसांनी ही धडक कारवाई केलेली आहे. शेवग्याच्या शेतामध्ये बनावट दारूचा साठा हा पोलिसांनी उद्ध्वस्त केलेला आहे आणि ही एकोणचाळीस लाखांचा साठा पोलिसांनी जप्त केलेला आहे. याआधी देखील पोलिसांनी कारवाई केलेली होती, त्यामध्ये सदुसष्ट लाखांचा साठा हा पोलिसांनी जप्त केलेला होता. मात्र पुन्हा एकदा पोलिसांनी ह्या ठिकाणी धाड टाकून हा साठा जप्त केलेला आहे. शेवग्याच्या शेतामध्ये हा संपूर्ण दारूचा साठा पाहायला मिळाला आणि त्यानंतर पोलिसांनी ही धडक कारवाई केली आहे.